आम्हालाही शेतकऱ्यांची चिंता आहे. कालच चंद्रशेखर बावनकुळे यांनी बच्चू कडू यांची भेट घेतली. त्यावेळी बावनकुळे यांनी स्वतः त्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी फोनवर बोलणं करून दिले. त्यांनी टोकाचं पाऊल उचलू नये. आता राज्य सरकारच्या वतीनं एक समिती स्थापन केली जाईल. त्यानंतर शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर मार्ग काढण्यासाठी आम्ही जे काही करता येईल ते राज्य सरकारच्या वतीनं करू, अजित पवारांनी यावेळी सांगितलंय. पुण्यात प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पुणे मॉडेल स्कूल आणि मॉडेल प्राथमिक आरोग्य केंद्राच्या लोकार्पण सोहळ्याच्या कार्यक्रमात गोंधळ घातला. त्यांनी सरकार विरोधात घोषणाबाजी केली. बच्चू कडू यांची प्रकृती खालावली आहे. सरकार अजूनही त्यांच्या उपोषणाची दखल घेत नाही असं म्हणत कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं दिसून आले. महिला कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमास्थळी गोंधळ घातल्याचं दिसून आलं. पोलिसांनी सर्वांना आवरण्याचा प्रयत्न केला, मात्र कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झाल्याचं यावेळी दिसून आलंय. काही वेळ पोलिसांनी कार्यकर्त्यांमध्ये झटपट झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. अचानक कार्यक्रम सुरू असताना प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घालण्यास सुरुवात केली. बच्चू कडू अमरावतीला उपोषणाला बसलेत तरीही सरकार दखल घेत नाही. सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी कार्यक्रम थांबवला होता. अखेर अजितदादांनी कार्यक्रमातच त्यांना आश्वासन देऊन शांत करण्याचा प्रयत्न केला.